वणी येथील खेडले शिवारात अज्ञात वाहनाने बिबट्याला धडक दिल्याने बिबट्याचा मृत्यू झाला असून वणी येथील वन विभागाच्या विश्रामगृह परिसरात मृत बिबट्याचे दहन करण्यात आले. याबाबत वन विभागाने माहिती दिली आहे. खेडले शिवारात लखमापूर कोशिंबे रस्त्यालगत गट नंबर 208 मध्ये बिबट्या मृत अवस्थेत असल्याची माहिती वन विभागाला मिळाली. वन विभागाने मृत बिबट्या वणी येथे आणून त्याचे शवविच्छेदन केले. अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याची माहिती वन विभागाने दिली. दरम्यान मृत बिबट्याचे वय 11 वर्ष असल्याची माहिती देण्यात आली आहे. दरम्यान बिबट्याच्या अनपेक्षित व अकस्मात मृत्यूमुळे तर्कवितर्क केले जात आहे. पिंपरखेड फाट्यावरील खेडले शिवारात मंगळवारी रात्री सुमारे 11 वाजता अवजड वाहनाने धडक दिल्याने बिबट्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असून अज्ञात वाहनाचा शोध घेतला जातोय. सकाळच्या सुमारास ग्रामस्थांनी मृत अवस्थेतील बिबट्या पाहिल्यानंतर वन विभागाला ही माहिती देण्यात आली. त्यानंतर सदर मृत बिबट्याला वणी येथील वन विभागाच्या विश्रामगृह येथे आणण्यात आले व शवविच्छेदनानंतर दहन करण्यात आले. पशुवैद्यकीय अधिकारी अरुण पन्हाळे यांनी शवविच्छेदन केले. वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील, पंकज परदेशी, श्रावण कांबळी, ज्योती झिरवाळ, भोये, आप्पा शिरसाट, बापू शिरसाट हे यावेळी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव.